नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र आता देशातील पहिले बेघरमुक्त राज्य होणार का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या महत्त्वाकांक्षी योजनेवर काम सुरू झाले आहे. आज आपण पाहणार आहोत या मोठ्या मोहिमेची संपूर्ण माहिती आणि तिचे आपल्यावर होणारे परिणाम काय आहेत त्याविषयीची सविस्तर अशी माहिती. महाराष्ट्राच्या ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाच्या नव्या पुढाकाराबद्दल सविस्तर माहिती घेऊयात. मित्रांनो, पुण्याच्या यशदा संस्थेमध्ये नुकतीच एक राज्यस्तरीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही कार्यशाळा पार पडली. यावेळी त्यांनी मोठी घोषणा केली. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आणखी दहा लाख नवीन घरे मंजूर होणार आहेत. ही घरे मिळाल्यानंतर तात्काळ जमीन उपलब्ध करून देण्याचे आदेश देखील दिले आहेत. मुख्यमंत्री म्हणालेत की एकही व्यक्ती महाराष्ट्रात बेघर राहणार नाही, यासाठी मोहीम हाती घेण्यात आली आहे. यासाठी प्रशासनाने मोहिमे स्तरावर काम करायचे आहे. उपलब्ध मनुष्यबळाचे योग्य व्यवस्थापन आणि तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त वापर यावर देखील त्यांनी भर दिला आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरांना प्रधानमंत्री सूर्यघर योजनेद्वारे सौर ऊर्जा आधारित वीज उपलब्ध करून दिली जाणार आहे. यामुळे घरकऱ्यांचा वीज खर्च देखील कमी होणार आहे आणि पर्यावरण रक्षणाला चालना मिळणार आहे. यासाठी विविध योजनांमधून मनुष्यबळ आणि निधी उपलब्ध करून देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, ज्यामुळे रोजगाराच्या संधी देखील वाढणार आहेत. राज्य सरकारने सध्या शंभर दिवसांचा विशेष कार्यक्रम सुरू केला आहे. बारा हजार पाचशे कार्यालयांमध्ये सुधारणा आणि परिवर्तन घडवून आणण्यात ग्रामविकास विभागाने विशेष कामगिरी केली आहे. या कामामुळे प्रशासन अधिक पारदर्शक आणि विश्वासार्ह होणार असल्याचा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. आरोग्य, शिक्षण आणि महिलांचे सक्षमीकरण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आरोग्य क्षेत्रात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली असल्याचे सांगितले आहे. पुढील पाच वर्षांमध्ये प्रत्येक पाच किलोमीटरवर उत्तम दर्जाच्या शासकीय आरोग्य सेवा उपलब्ध होणार आहेत असा सरकारचा प्रयत्न आहे. शैक्षणिक क्षेत्रातील देखील सुधारणा तसेच लखपती दिदी योजनेमुळे शेतकऱ्यांना, महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा हेतू देखील त्यांनी व्यक्त केला आहे. या कार्यशाळेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विविध तांत्रिक प्रकल्पांचे उद्घाटन देखील केले आहे. Single unified portal, Bhumilabh portal, आवास वितरण ॲप, मनरेगा आणि P M A Y dashboard या नव्या तंत्रज्ञानाचा ग्रामीण विभागातील लोकांना थेट फायदा हा होणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्राचा हा नवा प्रवास देशात आदर्श ठरेल का? बेघरमुक्त राज्य बनविण्याच्या या प्रयत्नांना आपण सर्वांनी साथ द्यायलाच हवी.
तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.